या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Shreeji Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अमित धर्माधिकारी. मी एक मानसोपचार तज्ज्ञ आहे. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो म्हणजे anxiety disorder किंवा चिंताविकार. या आजारामध्ये छातीमध्ये धडधडणं, घाबरल्यासारखं होणं, अस्वस्थ बेचैन वाटणं, झोप न येणं, मनामध्ये नकारात्मक विचार येणं, पोटात गोळा आल्यासारखं होणं, मुरडा आल्यासारखं होणं आणि सारखं सारखं शौचाला लागलेली असं वाटणं होऊ शकतं. बऱ्याचदा या आजाराचे पेशंट्स सारखे सारखे ECG करून घेण्यासाठी किंवा सारखे BP check करून घेण्यासाठी वारंवार डॉक्टरांकडे जात असतात. त्यांच्या मनामध्ये भीती असते की त्यांना कुठला तरी गंभीर आजार झालेला आहे. अँझायटी हा जो आजार आहे हा स्त्री आणि पुरुष दोघांमध्येही समानरित्या दिसून येतो. सगळ्या वयोगटांमध्ये या आजाराची लक्षणं दिसून येतात. या आजाराच्या मागे होण्याचं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे मेंदूमध्ये सिरोटोनिन केमिकल जे आहे त्याचं प्रमाण थोडं कमी होतं आणि त्याच्यामुळे या आजाराची लक्षणं दिसून येतात. आता हे केमिकल का कमी होतं तर अनुवंशिक हे असू शकतं किंवा मग कुठल्या ताणतणावामुळे जर हे केमिकल कमी होऊ शकतं किंवा काही अंमली पदार्थांचं जर सेवन केलं जसं की दारू, गांजा, सिगारेट, तंबाखू, तरीसुद्धा या मेंदूमध्ये जे केमिकल सिरोटोनिन त्याचं प्रमाण कमी होऊन हा अँझायटीचा आजार होऊ शकतो. बऱ्याचदा हे अँझायटीचे जे रुग्ण आहेत हे कार्डिओलॉजिस्टकडे जातात, कारण त्यांना असं वाटत राहतं की मला हार्टचा काही त्रास झालेला आहे. वारंवार ECG, 2D echo आणि काही तर एन्जिओग्राफीपर्यंत करून येतात.
पोटामध्ये सतत मुरडा येत असल्याकारणाने हे रुग्ण पोटाच्या डॉक्टरांकडे वारंवार जात असतात. याला IBS म्हणतात, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम. हा पण अँझायटीच्याच आजाराचा एक भाग आहे. जेव्हा हे रुग्ण आमच्याकडे येतात तेव्हा यांची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर मग आम्ही यांना औषधं गोळ्या सुरू करतो. आता औषधं गोळ्या म्हटले की सगळ्या पेशंट्सच्या मनामध्ये एकच प्रश्न असतो की डॉक्टर, औषधं न देता या आजाराला बरं करता येईल का? अँझायटी हा जो आजार आहे त्याच्यामध्ये जे मेंदूमध्ये सिरोटोनिन केमिकल कमी झालेलं आहे त्याला औषध गोळ्यांनी वाढवणं अत्यंत गरजेचं असतं. मग दुसरा प्रश्न येतो की जर औषधं घेतली तर याची सवय लागेल का? तर आपण जी औषधं अँझायटीच्या आजाराला ट्रीटमेंटसाठी वापरतो त्याला म्हणतात सिलेक्टिव्ह सिरोटोनिन रिअपटेक इनिबिटर. आता ही औषधं काय करतात, तुमच्या मेंदूमध्ये सिरोटोनिनचं प्रमाण वाढवतात आणि जर हे सायकॅट्रिस्टच्या सल्ल्याने तुम्ही औषधं घेतली तर ह्याची सवय लागण्याचे जे चान्सेस आहेत ते अतिशय कमी असतात. सवय झोपेच्या गोळ्यांची लागते आणि गोळ्यांची सवय कधी लागते, जर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय परस्पर मेडिकलमधनं औषधं घेताय तर या औषधांची सवय लागण्याचे चान्सेस असतात. मग त्याच्यानंतर असा प्रश्न येतो की हे औषधं किती काळ मला घ्यावे लागतील, आयुष्यभर घ्यावे लागतील का? अँझायटी या आजारासाठी जेव्हा आपण औषध गोळ्या सुरू करतो आणि तुमचा अँझायटीचा त्रास कमी व्हायला लागतो तेव्हा बऱ्याचदा या गोळ्या कमी करून बंदही करता येतात. पण काही पेशंट्समध्ये कदाचित थोड्या जास्त काळासाठी या गोळ्या औषधांची गरज लागू शकते. गोळ्या औषधांशिवाय काय करता येऊ शकतं, तर गोळ्या औषधांशिवाय काउन्सिलिंग किंवा समुपदेशनाचा फार चांगला रोल आहे. काउन्सिलिंग म्हणजे काय, तर आपल्या मनातले विचार आपल्या ताब्यात राहावे किंवा आपल्या मनातले विचार आपण कसे बदलावे यासाठी केले जाणारा प्रयत्न, त्याला आपण म्हणतो काउन्सिलिंग. मग काउन्सिलिंगचे जे सायकोलॉजिस्ट आहेत तर ते वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या थेरपी या आजारासाठी वापरतात. त्याला म्हणतात कॉग्नेटिव्ह बिहेवियरल थेरपी किंवा रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी. या प्रकारच्या थेरपीजनी या अँझायटीच्या आजारामध्ये सुद्धा आपल्याला मदत मिळते. तर औषध गोळ्या आणि काउन्सिलिंग या दोन गोष्टींनी या आजाराला बरं करता येतं. नमस्कार.